नमस्कार, ujjashealthykitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत रुचकर अशी कांद्याच्या पातीची भाजी. कमी वेळेमध्ये तयार होणारी रेसिपी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथं घेतलेली आहे कोवळी लुसलुशीत कांद्याच्या पातीची एक जुडी. तर ही जी पात आहे त्याचं जे कांदे आहेत म्हणजे पातीचे कांदे, तर त्या एका डिशमध्ये मी सुरुवातीला काढून घेतलेले आहेत, पाहू शकता इथं. आणि आपल्याला ही भाजी तयार करण्यासाठी आहे ना इथं हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, लसूण आणि आलं. तर तुम्ही चवीप्रमाणे हिरवी मिरची कमी अधिक करू शकता. एक लसणाची गड्डी सोलून घेतलेली आहे. आता इथं घेतलेले आहेत दोन बटाटे. आता बटाटे आपण आहे ना व्यवस्थित असे उकडून घेतलेले आहेत सुरुवातीलाच आणि हे बटाटे कट करून घेतलेले आहेत आता. आणि आता जो आहे तो पातीचा कांदा व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकता मी संपूर्ण पातीचा कांदा आहे तो याप्रमाणे आपण कट करून घ्यायचा आहे सुरुवातीला. आता भाजी तयार करण्यासाठी आहे ना इथं आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथं सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक लसूण घेतलेला आहे लसणाची गड्डी सोलून, एक ते दीड इंच आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत. आणि हे वाटण तयार करण्यासाठी किंवा हे चटणी तयार करण्यासाठी अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि व्यवस्थित असं इथं पाहू शकता दरदरीत अशा आपण हिरवी मिरची इथं कुटून घेतलेली आहे. आता आपल्याला आहे ना सुरुवातीला कांद्याची जी पात आहे ती व्यवस्थित आता कट करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथं पाहू शकता या पद्धतीने संपूर्ण जी कांद्याची पात आहे ती आता व्यवस्थित अशी चिरून घेतलेली आहे. आणि आता गॅसवर कढई ठेवलेली आहे भाजी तयार करण्यासाठी. इथं दीड पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्ही कमी अधिक करू शकता आवडीप्रमाणे. कडकडीत तेल तापलं की एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे, एक चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. आता ह्याच फोडणीमध्ये हिरवी मिरची, आलं लसणाची जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आपण किंवा दरदरीत अशी चटणी कुटून घेतलेली आहे ती व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला चिरून घेतलेला पातीचा कांदा आहे तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी एक ते दीड मिनिट व्यवस्थित असा कांदा परतून झाला की याच्यामध्ये ना अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे, पाव चमचा आपल्याला हिंग टाकून घ्यायचा आहे. हळद आणि हिंग आपण व्यवस्थित असं परतून झाला की याच्यामध्ये ज्या बटाट्याच्या फोडी आहेत ना त्या टाकून घ्यायच्या आहेत. उकडलेल्या बटाट्याच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत आणि ह्या संपूर्ण फोडी ज्या आहेत ह्यासुद्धा आपल्याला ह्या संपूर्ण मिश्रणामध्ये व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. आता चवीप्रमाणे आपण थोडंसं ना याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण जेव्हा हिरवी मिरची आणि आलं लसूण कुटलं होतं ना तेव्हा आपण मिठाचा वापर केलेला होता, त्याच्यामुळे मीठ हे आपण बेतानेच टाकायचं आहे. बटाट्याच्या फोडी आपण व्यवस्थित अशा परतून घेतल्या की मग याच्यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायची आहे कांद्याची पात. छान अशी कांद्याची पात ना बारीक चिरून घेतलेली आहे आणि ही संपूर्ण कांद्याची पात आहे ती व्यवस्थित आता आपण आहे ना परतून घेणार आहोत या संपूर्ण जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये. आता ही भाजी आपण संपूर्ण ना एक मिनिटभरासाठी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे आणि याला आहे ना आपण अगदी पाच मिनिटांसाठी वाफ देऊन घेणार आहोत. तर जास्त आपल्याला आहे ना शिजवायची नाही आहे भाजी, थोडीशी अशी आहे ना याच्यामध्ये क्रंचीपणा राहायला पाहिजे भाजीमध्ये, अगदी खायला छान लागते. अगदी आपण चार ते पाच मिनिटांसाठी ना याला वाफ देऊन घेतलेली आहे, पाहू शकता. याच्यामध्ये आहे ना शेवटी आपल्याला आहे ना अर्ध्या लिंबाची फोड जी आहे ती व्यवस्थित लिंबू आपल्याला पिळून घ्यायचा आहे, लिंबाचा रस. यामुळे काय होतं ना भाजीला अगदी छान अशी चव येते.
आता भाजी तयार झालेली आहे. आवडत असेल ना तर याच्यामध्ये एक ते दोन चमचे आपण शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकू शकतो आणि नाही जरी टाकलं तरीसुद्धा अशीसुद्धा ही भाजी खूप छान लागते खाण्यासाठी. भाजी तयार झालेली आहे. इथं आपण सर्व करून घेतलेली आहे भाजी, पाहू शकता. झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि सुरुवातीला आपण जे दोन बटाटे आहेत ते जर उकडून घेतले ना तर अगदी पटकन अशी ही रेसिपी आहे ती तयार होते. अगदी सुरुवातीला ना आपण जी कांद्याची पात आहे ती व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये सांगताना आहे ना विसरले होते म्हणून आता रिपीट सांगते की आपण जी कांद्याची पात आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग चिरायला घ्यायची आहे. तर आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली ना तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा जो व्हिडिओ आहे तो नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच रुचकर रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.